यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. तर महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील सिरोंचामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. प्राणहिता नदीला पूर आला असून गोदावरी नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर चार गावांमधील बाराशे लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. ही दृश्य आहेत गडचिरोलीमध्ये. गडचिरोलीमध्ये देखील मुसळधार पावसाचा फटका गडचिरोलीला बसलेला आहे. प्राणहिता नदीला पूर आलेला असून बाराशे नागरिकांचं स्थलांतर या ठिकाणाहून करण्यात आलेलं आहे. तर जवळपास चार गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. भंडाऱ्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडाऱ्यात गोसीखुर्द धरणाचे सगळेच तेहतीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. अठ्ठावीस दरवाजे अर्ध्या मीटरनं तर पाच दरवाजे एक मीटरनं उघडलेत आणि तेहतीस दरवाजांमधून बेचाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे वैनगंगा नदी दुथडी भरून वाहतीये. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर यावर आमचे प्रतिनिधी नेहल बुरे आपल्यासोबत आहेत. नेहल, गोसीखुर्द धरणाचे सगळेच दरवाजे उघडलेले आहेत, आसपासच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, काय सविस्तर माहिती?
दोन दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे छोटे नदी नाले आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पूर सुद्धा आला आहे. त्यामुळे गोसेखुर्द धरणाने खबरदारी म्हणून गोसेखुर्द धरणाचे तेहतीस पैकी तेहतीस दरवाजे उघडले आहेत. त्यापैकी अठ्ठावीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले आहेत, तर पाच दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत. त्यामधून चार हजार दोनशे शहाऐंशी क्युमेक्सने पाण्याचा सध्या आता विसर्ग सुरू आहे. मात्र नदी किनाऱ्यावर नाल्यासह लगत असणारे जे छोटे मोठे गाव आहेत त्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे.
धन्यवाद नेहल या सविस्तर माहितीसाठी. आणि आता बातमी आहे मुंबईमधली. तर मुंबईत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे समुद्राच्या पातळीत वाढ झाली असून गेटवे ऑफ इंडिया इथं देखील समुद्र उधाणलेला पाहायला मिळतोय. प्रशासनानं सतर्कतेचा इशारा म्हणून नागरिकांना किनाऱ्यावर फिरण्यास बंदी घालण्यात आली आहे. तर मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. गेटवे ऑफ इंडियाची ही दृश्य आहेत. तर आमचे प्रतिनिधी विनोद राठोड गेटवे ऑफ इंडियाहून आपल्यासोबत आहेत. थेट आपण विनोदकडे जाणार आहोत. विनोद, सध्या मुंबईमध्ये कोणकोणत्या भागात अधिक पावसाची नोंद आहे आणि सध्या काय परिस्थिती आहे गेटवे ऑफ इंडिया परिसरात?
नक्की आपण आता जे आहे ते गेटवे ऑफ इंडिया म्हणजे समुद्राच्या काठावर आहे आणि मुंबईसह उपनगरमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडू शकतो अशी बोललं जात आहे. आपण या वेळेस आपण बघू शकता कशा प्रकारे समुद्राची जी पाण्याची पातळी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. लाटा मात्र वरती येण्याचा प्रयत्न करत आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या समोर मोठ्या प्रमाणात जे आहे ते लाटा वरती येण्याचा प्रयत्न करत आहे. हव्यांचाही या ठिकाणी वेग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. आणखी चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस मुंबईसह उपनगरमध्ये होऊ शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही, परंतु समुद्राची पातळी मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढून वाढताना पाहायला मिळत आहे. ही फार चिंतेची बाब आहे आणि यासाठी जे समुद्र किनाऱ्यावर असणारे जे लोक आहेत त्यांना या ठिकाणी हाय अलर्टचा इशारा दिला आहे, त्यांना जाण्यास बंदी घातली आहे. समुद्रामध्ये नावही जाण्यास या ठिकाणी बंदी घातली आहे. पर्यटकांसाठी ज्या बोटी होत्या त्याही या ठिकाणी बंद करण्यात आल्या आहेत. तर समुद्राची पातळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता समोर जे आहे समुद्राच्या मध्ये ते रो हाऊस आहे तो आधी व्यवस्थित दिसायचा, परंतु आता ते फार छोट्या प्रमाणात दिसायला लागला आहे. बोटी ज्या आहेत त्या फक्त या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनच काही बोटी ठेवण्यात आल्या आहे, परंतु ज्या इतर बोटी आहेत त्या हटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आहे. तर त्यामुळे येत्या चोवीस तासामध्ये आणखी मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मुंबईसह उपनगरमध्ये हाय अलर्ट करण्यात आला आहे. परंतु समुद्राची पातळी या ठिकाणी वाढत असल्यामुळे ही फार चिंतेची बाब आहे आणि या समुद्राच्या लाटा वरती येण्याचा प्रयत्न करत आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी मुंबई पोलिसांनी घेतली आहे. तसा प्रयत्न या ठिकाणी वारंवार केला जात आहे.
निश्चितच विनोद, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. नागरिकांनी सुद्धा जर गरज नसेल तर घराबाहेर पडू नका, कारण हवामान विभागाकडनं मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर पुण्यामधील एरवंडाळ्यामधील रजपूत विटभट्टी इथल्या सुमारे ऐंशी ते पंच्याऐंशी घरात ड्रेनेजचं पाणी शिरलं आणि पावसामुळे ड्रेनेज तुडुंब भरून लोकांच्या घरात पाणी शिरलेलं असून घरात पाणी नालेसफाईची कामं जी आहेत ती या भागातली नीट झालेली नाहीत. लोकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. लोकांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. पुण्यामधली ही दृश्य आहेत, घरामध्ये चक्क ड्रेनेजचंच पाणी शिरलेलं आहे.
हे सगळं भरलेलं आहे. मंदिर अवस्था आहे. मग हे लोकांना पालिकेने बाहेर.
तर नालेसफाई व्यवस्थित न झाल्यामुळे सामान्य नागरिकांना त्याचा फटका बसलेला आहे. घरामध्ये ड्रेनेजचं पाणी शिरलेलं आहे. पुण्यातली ही घटना आहे. पावसाचा फटका राज्यामधल्या विविध जिल्ह्यांना बसतोय. पुण्यामध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. मात्र ड्रेनेज जे आहे, नालेसफाई नीट न झाल्यामुळे किंवा गटार साफ न झाल्यामुळे थेट गटारातलं पाणी, सांडपाणी जे आहे ते लोकांच्या, नागरिकांच्या घरात वस्तीत शिरलेलं आहे. त्यामुळे नागरिकांकडून मनस्ताप व्यक्त केला जातोय.
ते घरात घुसलेलं, ते घरातलं पाणी.
तर हे जे पाणी आहे हे कोणतंही स्वच्छ पाणी नाही वा नदी नाल्याचं नदीचं पाणी नाही, तर थेट ड्रेनेजचं पाणी लोकांच्या घरात शिरलेलं आहे. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, पुण्यामध्ये देखील नागरिकांना मुसळधार पावसाचा फटका बसतोय. पावसामुळे अनेक समस्या निर्माण झाल्यात, मात्र या भागामध्ये चक्क ड्रेनेजचा सामना करावा लागतोय नागरिकांना. ड्रेनेज साफ न झाल्यामुळे ते थेट पाणी आता सांडपाणी जे आहे ते नागरिकांच्या घरात जाऊन पोहोचलेलं आहे.
हो, म्हणाली आपण पुराची हे समजू शकतो तीव्रतेमुळे पुराचं पाणी घरात घुसणं वगैरे, पण इथं पुण्यामध्ये एरंडवणा गावठाण आहे, इथं पुराचं नाही, हे ड्रेनेजचं पाणी घुसलंय. का तर मेट्रोचं काम केलं आणि ते ड्रेनेज फोडलं, त्याला रस्ता निघला नाही, म्हणून हे पाणी जसं वाट मिळन तसं हे न ह्या वस्तीतनं सगळं घुसत वाकडं तिकडं थेट नदीला चाललं आणि मग साईडची जी घरं आहेत ह्या सगळ्या घरांमध्ये पाणी घुसलं, सगळं ड्रेनेजचं पाणी तुला सांगतो गेले दहा हे सगळे म्हणजे जवळपास शंभर दीडशे घर. हे बघ आता हे पेशंटची अवस्था बघ काय अवस्था आहे, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही काय अवस्था. म्हणजे ते पायवरती बांधून ठेवलं, घरात पाणी आहे, ते आजारी माणूस आहे. मला सांगा काय काय अवस्था आहे तुमची?
गेली पंधरा सोळा दिवस झाले हे ड्रेनेजचं पाणी इकडे आलेलं आहे. लोकांनी इकडे इकडे काय कुणी काही लक्ष दिलेलं नाही, काही नाही. आज आज करू, उद्या करू, उद्या करू असं चाललेलं आहे. तरी.
हे कोणाचं घर आहे? तुमचं आहे का? काय झालं?
त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आलाय, ते जागेवरतीच आहे, सगळं त्यांचं जागेवरती असतं.
आणि घरात पाणी शिरलंय.
हा, पाणी असतं ना, त्यांची ब- आई वरती राहतात ना, ते एकटे खाली असतात, मुलगा त्यांचा वरती राहतो.
अरे बापरे, म्हणजे आपण कल्पना, मला सांगा काय हे सगळ्या वस्तीत पाणी कसं घुसलं तुमच्या?
हे ड्रेनेजचं ओव्हरफ्लो झालेलं आहे, चोकअप कुठंतरी झालेलं आहे, त्याच्यामुळं ते पाणी शिरलेलं आहे आणि इतकं घाण पाणी आहे.
हं हं
आज वडील आहेत माझे, ऐंशी वर आहे त्यांचं, त्यांना पॅरालिसिस आहे, तर ते त्यांच्या आता कॉटला पाणी होतं सकाळी, ते आता काढून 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 गेले पंधरा दिवस हेच परिस्थिती चाललेली आहे. त्या पाणी जातच नाही आहे, कुठेतरी चोकअप झालेलं आहे ते.
म्हणजे म्हणाली ही अवस्था एका घराची नाही, असे शंभर दीडशे घरात हीच अवस्था आहे. प्रत्येक घरात एक कोणतरी म्हातारा माणूस असतं आणि त्याला घराच्या बाहेर पडता येत नाही आणि त्याची ही अवस्था आहे. आपण हे हे मी पाणी दाखवतो तुला कुठून कसं वाट करत हे पाणी चाललंय नदीला ते, आणि हे सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या झोपड्यांमध्ये पाणी घुसलेलं आहे अक्षरशः. सचिन, मी तुला सावकाश चालशील कारण खाली ड्रेनेजचे खड्डे आहेत, कधी पाय घुसेल सांगता येत नाही. ही अशी सगळी पाण्याची अवस्था आहे. म्हणजे काय याला जबाबदार कोण? तर अर्थातच पालिका आहे. ड्रेनेजचं काम सुरू होतं त्यामुळं हे ड्रेनेजचं काम पूर्ण झालं नाही आणि हे पाणी, पावसाचं पाणी लोकांच्या घरात घुसलं.
हम्म हम्म
काका, काय झालं तुमच्या घराचं?
अहो, घरात आज पंधरा दिवस अ, तेच चाललंय, नुसता पाण्या उपसून उपसून क कंबर अ, मोडली. आणि हे पाटील इस्टेटमध्ये अ, जे चेंबर आहे काय त्याचा कोण दखलच घेत नाही. त्याचा पाण्याचा लोड इकडे जास्त येतोय.
आज वयस्कर आजी आहे, त्यांना चार जणांनी उचलून बेडवरती ठेवले, घरभर पाणी.
त्याच्यावर
येऊन बघा तुम्ही, बघा तुम्ही जाऊन आजी.
बघा बघा ते.
म्हणजे ह्या ह्या एका घरात नाही, सगळ्या घरात हीच अवस्था आहे.
चंद्रकांत, आपण ही परिस्थिती पाहतोय. खरं तर नागरिकांना खूप मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय. नुसतंच पाणी उपसावं लागत नाहीये, तर ते सांडपाणी आहे, त्यामुळे घरातल्या मध्ये अस्वच्छता आहे, घरात घाण येते त्या पाण्यामुळे आणि आरोग्याची समस्या सुद्धा उद्भवू शकते. धन्यवाद.